Hi guys, welcome back to my vlog. कसे आहेत सर्व?
रहमान डकैत की दी हुई मौत बड़ी कसाईनुमा
आज आम्ही आलेलो आहे जत्रेला आणि आम्ही आज फिरणार आहे. सो
मला कोण भेटलंय? तेजस साळुंके हे भेटलंय मला वेस्ट.
अरे बोला.
तुम्ही बोलू पण आज आम्ही जत्रेला आलो.
आम्हाला भेटलाय. ए, मी बाहेरच दिसतंय पण.
तेजस साळुंके आम्हाला भेटलाय रस्त्यावर पडलेला, रस्त्यावर पडलेला.
अरे बोला मी.
त्या खेळण्याच्या बाजूला.
हेलो गाइस, तो हम आए Katradevi के जत्रे में, तो हम अभी जा रहे हैं घूमने कात्रा कब चुकती है, तो हम जा रहे हैं अभी यात्रा में.
यात्रा में, जत्रे में.
तो चलो हमको हम दिखाते हैं आपको सब कात्रा देवी का जत्रा.
चलो चलो.
चलो.
मराठीत एक आंबा, एक आंबा.
वहिनी का सांग लाटणी घेऊ एक नंबर.
ह्याची ती मैत्रीण कुठे भेटते काय बघतोय आम्ही. चिंट.
तर हॅलो गाईज, नवीन स्टाईल. दादा हे पाहिजे खेळणं, दादा हे खेळणं पाहिजे, दादा हे खेळणं पाहिजे ना बोल. हे गाडी बुम बुम
छोटी बच्ची हो क्या?
ब्रुम ब्रुम.
चिंटू दादा.
हे बघ अशी लाईट पेटताय बघ.
तर तुम्हाला कसं वाटतंय जत्रेमध्ये येऊन?
तर तुम्हाला मी सांगतो की कात्रादेवीच्या जत्रेला मी 4 वर्षांनी येतोय. मला आता 22 वर्ष झाले, म्हणजे 18 वर्षापर्यंत मी डेली येत होतो. म्हणजे डेली डेली असं एकही वर्ष नाही मी काही चुकवलं नाही. पण 4 वर्षामध्ये मी जॉब बिबचा थोडा याच्यामुळे मला यायला जमलं नाही. पण 4 वर्षानंतरला मी आज आलो आहे पहिल्यांदा. तर मी यात्रा तुम्हाला दाखवतो कशी असते, माझी पब्लिकला काय असते यात्रा ती दाखवतो. चला, माझी जी पब्लिक आहे
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
ती मुंबईची असल्यामुळे त्यांना माहीत नाही गावाकडे कशी यात्रा होते.
ब्लॉग माझा ह्याची पब्लिक.
ओके, तर तुम्हाला मी सांगतो चला.
ठीक आहे, चला.
तर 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 तुम्ही बघू शकता,
हा आज कंटिन्यू ब्लॉग भाई करणार आहे.
तर तुम्हाला सांगू शकतो.
सो हा दाखवेल आज तुम्हाला.
चला तुम्हाला
रस्त्यात हे भेटले.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
बंद कर, एवढं नको चालू ठेवू, कंटिन्यू नको चालू ठेवू.
करू दे ना, त्यांची पोल भरतात.
सो गाईज, आता आम्ही आलोय, पण मी उलट बघते.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मला असं वाटतं साऊंड नाही येणार आहे बाकीच्या आवाजामुळे.
तुम्ही बोलणार खरंच ब्लॉक करणार आहे?
खरंच ब्लॉग कंटिन्यू करते. आता मस्ती मस्ती मध्ये चालू केलाय तो कंटिन्यू करते.
हा खरं टाकणार आहे माणसात. मग मी नाही करत आहे.
अरे काय आलं मग?
मला ब्लॉग थांब घेऊया थोड्या वेळाने. तिकडून आधी फिरून येऊया आधी. थांब थांब थांब. आल्या आल्या फोन टाकतोय.
मग चल नाही घ्यायचा तर
500ची 100ची
घेतलं.
थंडा घे भाई.
चिंटा भाऊ वॉच, चिंटा भाऊ वॉच घेणार.
150 रुपया देगा.
चिंटा भाऊ वॉच
कुठे आहे? कुठे आहे दुकान? कुठे आहे वॉच? कुठे?
तर ब्लॉग एकदम कंटिन्यू.
टच है, टच टच टच, इसको टच कर. बटन वाला चाहिए, ये सब बटन वाला, ये सब बटन वाला 100 रुपये, 100 रुपीज.
सब
ये छोड़, हाँ साथ ही सब 100 100.
माहिती हाय.
आम्ही फक्त जत्रा फिरायला आलोय, बाकी हा पोरी बघायला आलाय.
सध्या मी पोरींच्या मागे फिरतोय कारण की एक पण भेटत
ए भाई होता छोटो होता
ये तो लेटेस्ट न्यूज है.
छोटो होता. हे जास्त पुराला.
सोडून गेले त्याचं दुःख वाटत,
तुझ्यावर फ्लॅश आली ना मग.
सोडून गेले त्याचं दुःख वाटतं.
50 बार बोले हैं, पढ़ने निकले हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो.
त्यामुळे जरा सदम्यात गेल्यामुळे
येडं नाव नको घेऊ पागल,
नाव नको घेऊ, भेटतो फेमस होईल.
युट्यूबला फेमस होशील.
नको. हातात ना उचललं नाही नेलं धावत. काय बोलू अजून?
काय तर काय
फक्त 60 रुपये, 60 रुपये. जी पाहिजे ती वस्तू घ्या, 60 रुपये.
आईस्क्रीमचं बोलला चिंट्या.
आईस्क्रीमचं काय बोलणार?
पुढं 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 पुढं. आकाश तू नको दिसू, बाकी सगळे दिसले तरी चालते.
तुम्ही ब्लॉग बनवा पण पुढं बनवा, पाठी राहू नका.
हा पुढे पुढे चालते.
नाही तर ब्लॉग बनव.
पाठीच्या पाठचे गायब होशील,
हॅलो हॅलो, गायब गायब झाले
तू मला पकड ना मग.
पाठच्या पाठचे गायब होईला.
बाकीचे.
Shut up.
कुठे गेले माझे पब्लिक? शोधत बसा आता.
भाई किती
त्या साईडने जाऊया चला,
आता आम्ही आकाश पाळण्यात बसणार आहे.
त्या साईडने, त्या साईडने.
बाई काय बोलायचंय भाई? आकाश पाळणा.
फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स करतोय. चला, हे तर फट्टू आहे, हे येत नाही.
चला,
तीन मुलं
तिघ जण येत नाहीत.
जे फिरतायत ते एकदम.
जरा जोरात बोला.
वहिनी हे पाहिजे का?
घे ना.
स्वतःचे पैसे नाही घे.
Shut up.
हे ब्लॉग टाकू नका जे मी बोललोय ते.
मी टाकणार, मी टाकणार, मला माहित नाही.
आम्हाला ना एक एक घ्या.
भांडी घेतो लग्नात, चल वाटेला लाग.
सगळं एक एक घ्यायचं तुम्ही सगळं, भले 30 रुपयाचे 40 रुपये.
हे बघ, हे भांडी बघ आणि वाटेला लाग.
म्हणजे आमच्याकडे वाढत चालू आहे.
नीट घ्या ना, असं नाही.
हा?
असं काही खाली आलं. कुठे गेले रे? हा बघ, वहिनी इथे बस. ह्याच्यात
तू बस ना, तू माझ्याहून लहान आहेस, तू बसला पाहिजे.
बसलो असतो मी. पैसे कुणी भरले ना बसेल मी करत सध्या.
बस ना. हे तीन डरपूक आहेत जे नाही येत आहेत, चेहरे बघून घ्या, उलटी वाले.
काय सांगतो, वाघ समोर इलो तो वाघ,
अरे हा वाघ आलेला ह्याच्या, वाघाला जाऊ दे, ह्याच्यात बसून
ते का नाही घाबरलंय.
आम्ही आलो असतो पण त्या दुकानदाराची लाज बाळगतोय, कारण की
दाखव.
साफ करायला लागेल त्याला.
त्याचा मान राखतो पूर्ण भरात मी आणि चाय बी पिऊन इलेलो होय.
उलटीवाले लोक, उलटीवाले.
त्याचा केळा वेफर
ह्याला नाही, नाही,
नाही
तू वहिनी बसताय किंमत
त्याला मी जाते,
ह्याच्यात
इकडे
मी लहान आहे ना.
तो आला तो तरी
कोण?
परत आहे, परत परत. कुठे कुठे?
100 रुपये.
प्राची, एकच कशावर तरी आता बसूया.
त्याचा फुटलेला तरी
सगळे 100 रुपये, सगळे 100.
मग तुला कशात बसायचंय?
मला कुठचाही चालेल. इकडे नको बसूया, कारण की तो काय शूटिंग करतोय, मला भीती वाटते.
इकडे देवा.
आणि मी इथे बोलतो, तिकडे बोलतो, तिकडे पूर्ण खाली.
अध्यक्ष मोक्ष पूज्य गुरुजीन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, इथे आम्ही फिरायला आलो आहोत. बघूया काय होत आहे. इथे आमचा तेजस गेम्स उभा आहे, बघूया काय होत आहे. आणि इथे सलोनी सागवेकर कोरलेकर ब्लॉग टाकणार आहात?
हा मग
चला चला.
चल चल चल.
शरू असता तो.
पडायची आकाश खड्डा आला तर सांग.
येऊ काय?
चल, अरे चल, उलटे झाले तर झाले, चल.
अरे जा लवकर.
ये चल.
ए, नको नको नको, त्याला
अरे नाव ना उलटे नाही.
ड्रेसिंग. अरे पिशवी घेऊन जावा.
होईल होईल होईल.
माझं जॅकेट काढून द्या.
अरे उलटे नाही होणार लोक, त्यांचं काय करू.
माझं जॅकेट काढून द्या पण.
हे काय करायचं, काढायला तिकीट.
काढ काढ, जायचं तर आहे ना.
हॅलो,
ते व्हिडिओ करता करता जाऊया. जावा जावा तुम्ही, मी नाही येते.
ऑनलाईन
दोन काढले, तीन काढले, जावा.
फोन द्या.
ठेव ठेव ठेव, ठेवून दे.
ठेवून दे, ठेवून दे, नंतर का उपयोग होईल.
लागतील लागतील आपल्याकडे तिकीट
लागती लागती तिकडे लाग.
अजून बरोबर फिरूचा.
हे दोघं सेम दिसतात रे,
मग भाऊ भाऊ तर सेम नाही दिसणार. कमालाची गोष्ट.
पण जरा.
मी आता बोललो तुमची बहीण सेम दिसते तर बोललो
असं करतील.
100 रुपये, 100 रुपये.
SKG SKG SKG.
चलो टाटा. ए, तिघांना एका पाळण्यात बसवतील? दोघांना ना?
दोघं दोघं आहेत ना? नाही, तिघं ती पण ती दोघी बसले आहेत.
ठीक आहे, ठीक आहे. हे फोन फोन पडणार नाही ना?
फोन नको, फोन त्यांना दे.
ए, नाही पडणार, नाही, मी नाही घाबरत. नाही पडणार तो.
हे फाटले फाटले नाही भाईचे. ए, काय रे बघता नाही घाबरला.
ए भाई फाटली, ए भाई, ए ए भाई बघ इथं.
हे गाईज, आम्ही इथे फिरायला आलो. तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमच्या आणि आमच्या मालवणी बोकोमध्ये खूप खूप स्वागत आहे.
क्या नहीं. क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल चल चलो.
हे मग चॅनलचं नाव काय आहे?
गोड बोल
Prachu's world.
तर
गोड बोल प्राची.
नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे तुमच्या आणि आमच्या YouTube channel चं नाव.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
हाय करो इसमें.
अशी मस्त
Blog blog blog.
पडलीस तर हल्ला.
तीन माकडं.
वहिनी मला
तू सगळ्या लहान मुलांची खेळणी घ्यायला आलेलो आहे आणि ही लहान मुलगी बघा आमच्यातली.
एवढ्या आयुष्यात साफ झाले यार.
मॅडम होते सगळे किडे बिडे होते असे.
ए हवा हवा, ए हवा, ए हवा, तू बोलतो तसं टाणा नाणा टाणा.
तो कई के पान बनारस वाला.
हे काय आहे?
टायमिंग वर आठवतोय मी.
फुकट खाली टाइमपास करू नये, नसाल घेत तर पुढे चलत राहावे.
चलत राहावे, चलत राहावे. टाइमपास ही करते बा.
ए थांब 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 थांब, ए थांब थांब थांब, हे कुछ इंटरेस्टिंग दिखा मेरे को.
हे ते हायलायटर घेते साईज काय?
कुठे?
याच्यामध्ये किती आहेत? एक दोनच आहेत रे.
हे काय हे रेडियम आहे
रेडियम
नाही नाही, आकाशाला लावायचं घरामध्ये.
घरात, पण रेडियम आहे ना वो.
काय ते
घाबरलाच एक मिनिटासाठी. चल ए, चला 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 चल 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 नाही,
ते काय बॉक्स त्याच्यात काय
कलर आहे.
इरेजर आहे, इरेजर.
ते डब्या डब्या त्या डब्या काय
घे मग घेते.
अरे स्टॅम्प.
चला चल.
अंकल बोला हे काय, हे काय, चल निघाल तर.
अंकल फेमस हो गए.
मला दाखवायचंय ना ते. यो ब्रो, डिअर ब्रो, इथे काय साडी बिडी काय पाहिजे असेल त्यांनी स्वतःच्या पैशाने घ्यावे.
तुला कशाला आणलंय मग मला स्वतःच्या पैशाने? आकाश, माझा फोन आहे ना तुझ्याकडे.
वा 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 वा, इथे वा वा वा.
बंद.
गाईस, पहिली खरेदी बघा. हे चालू झालंय ना भाई? बस बस.
हा झालं चालू.
सगळ्यात पहिली खरेदी किती घेतले? एकच आहे ना, दोन आहे?
दोन दोन यो
नमस्कार.
आम्ही आता काय खातोय रे?
हा काय खाता? ए काय मागवलं? डोसा मागवलेला आहे आणि बघूया काय होतंय. सुरुवात करूया, फक्त येऊन देत डोसा.
Thank you.
चांगले चांगले बनवा.
हो, असं भेटल्यावर लगेच बोलायचं.
ए ऐकलं नाही वहिनी तुम्हाला. अरे ऐक, चांगले चांगले बनवा. नाही हा अरे मी माकाच बोलतोय रे, हे पर्सनल गीत जास्त. जरा थांबा, शिवे घालतोय.
मी घेतलं, मी घेतलं,
घरी शिवे नाही घालत मी,
मी घेतलं.
घरी आदर्श विद्यार्थी आहे.
Western dish
हा
गाईज. हा माझा भाऊ, तुला काय बोलायचं? काय बोलायचं?
हा सध्या काय नाही बोलायचं, सध्या जे पुढ्यात येईल ते खाणार आणि घरी जाणार.
निखिल भाऊ, अरे यार.
झाला बघा.
ह्याचो आजो कोणचा आजो?
आवाज येता.
नाही रे, सिरियस नाही रे, दुसरा कोणतरी आवाज येता बोलता.
डुप्लिकेट बोलतात.
इलेक्शन ड्युटी आहे ना.